ठरलं तर मग. मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता पॉझिटिव्ह ट्विस्ट आपल्याला एक एक प्रकारे पाहायला मिळणार आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे इकडे सगळं सत्य समजल्यावरती सायलीला सगळ्यांच्या समोर कमीपणा देण्यासाठी मोठा डाव रचलेल्या प्रियाला तोंडावरती अर्जुनच पाडणार आहे. म्हणजे एक प्रकारे सायलीच आपल्या प्रेमाची कबुली सगळ्यांच्या समोर तर देतेच, पण त्याच वेळेला अर्जुन असं काही करतो की त्याच्यामुळे मूर्ख प्रियाचा मूर्खपणाचा कळस थांबून आता मात्र प्रिया तोंडावरती आपटते. या सगळ्यामध्ये अर्जुन आता खूप मोठा खूप मोठा असा काही निर्णय घेतो आणि त्या क्षणाला अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट हे कायमचं संपून दोघंजणं आता प्रेमाच्या बंधनामध्ये एकत्र येतात. आणि या सगळ्यामुळे कल्पनाची इच्छासुद्धा पूर्ण होणार असते. कल्पनाला अर्जुन सायलीचं बाळसुद्धा मिळणार असतं आणि मालिका एका जबरदस्त पॉझिटिव्ह वळतावरती वळताना आपल्याला दिसणार आहे. आता हे सगळं कसं होणार या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता कल्पना सायलीला सारखं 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 बाळाविषयी बोलत असते. ती सायलीला सांगत असते, हे बघ सायली, म्हणजे जोगतिनीने पण सांगितलेलं होतं की येत्या वर्षभराच्या आतमध्ये तुझ्या मांडीवरती तुझ्या मांडीवरती तुझं नातवंड खेळेल आणि ती माझी इच्छा तू आणि अर्जुनने पूर्ण करावी अशी माझी मनापासून इच्छा आहे, असं म्हणत कल्पना आता सायलीला बाळासाठी फोर्स करत असते. सायली मात्र विचार करते की माझ्यामुळे आईंच्या अपेक्षा किती वाढलेल्या आहेत, या सगळ्यामध्ये मी या लोकांना फसवते का, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक होते का, काय करू मी, सगळं सत्य सांगून टाकू का? त्याच वेळेला तिचं अंतर्मन तिला सांगतं, हे बघ सायली, या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये तू न तू काय चुकीचं करते आहेस? खरं तर आत्तापासून काही दिवसापासून तुला अर्जुन सरांच्या प्रेमाची जाणीव झालेली आहे. अर्जुन सरांच्या प्रेमाची जाणीव झाल्यामुळे आता मात्र तू अर्जुन सरांच्या प्रेमात पडलेस. त्यांचं माहीत नाही पण तू प्रेमात पडलेस. पण अर्जुन सर अर्जुन सर तुझ्यासारख्या मुलीवरती प्रेम करतील का? मला नाही वाटत की त्यांच्या आयुष्यामध्ये तुझ्यासारखी मुलगी त्यांना बायको म्हणून हवी असेल, असा सायली विचार करते. पण त्याच वेळेस प्रिया कान भरण्यासाठी येते. म्हणजे प्रियाला साक्षीने सांगितलेलं असतं, त्यामुळे प्रिया सांगते, पूर्णाजी तुला माहिती आहे का, मला एक सत्य महत्त्वाचं कळालेलं आहे, ते म्हणजे सायली या सगळ्यामध्ये अर्जुनवरती प्रेमच करत नाही आहे. त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू? यावरती सायली आता इकडे सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल प्रिया आता पूर्णाजीला सांगते. प्रिया सांगते, पूर्णाजी खरं सांगते मी तुला, म्हणजे सायलीचं अर्जुनवरती प्रेम नाही, ते दोघंजणं फक्त आणि फक्त नाटक करतायत. त्या दोघांचं एकमेकांवरती बिलकुल प्रेम नाही आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. म्हणजे सायलीने अर्जुनला भुलवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे.
तुला माहिती आहे का, मधुभाऊंची जेलमधून सुटका व्हावी यासाठी ती अर्जुनचा वापर करते आहे. पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू? यावरती आता मात्र इकडे प्रिया सांगते, हो पूर्णाजी, तू तिला दणकवून विचार. असं म्हटल्यावर ते पूर्णाजी चिडते, सायलीचा हात धरते, देवासमोर आणते आणि घे देवासमोर शपथ घे, देवासमोर शपथ घे की या सगळ्यामध्ये तुझं अर्जुनवरती प्रेम आहे आणि तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे. कल्पनाला काहीच कळत नाही. तोपर्यंत कल्पना तिकडे येते आणि म्हणते, काय झालं पूर्णाई, तुम्ही इतक्या का चिडलेल्या आहात? यावरती पूर्णाई म्हणते, ते ना तुझ्या सुनेलाच विचार. म्हणजे ह्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. हे दोघंजणं लग्नाच्या बंधनामध्ये फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे अडकलेले आहेत. तुला माहिती आहे का, ह्या दोघांचं मुळातच लग्न हे मात्र हे एक प्रँक आहे, आपल्याला फसवलेलं आहे. सायली सांगते, नाही, माझं आणि अर्जुन सरांचं लग्न हे खरं आहे, माझं अर्जुन सरांवरती खरं प्रेम आहे. देवाच्या साक्षीने सायली शपथ घेते, कारण काहीच वेळापूर्वी सायलीने स्वतःच्या मनाशीच कबुली दिलेली असते की तिचं हे लग्न हे म्हणजे तिने जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं आधी तरी आत्ता तिचं हे लग्न तिच्यासाठी तिच्यासाठी फक्त आणि फक्त अर्जुन सरांवरती असलेलं तिचं प्रेम आहे. त्यामुळे मात्र आता इकडे सायली हे अगदी ठामपणे अगदी ठामपणे ती आता ही सगळी शपथ घेऊ शकत असते. आणि मग मात्र आता हे सगळं अर्जुन ऐकतो. अर्जुनला विश्वास बसत नाही की या सगळ्यामध्ये नेहमी खरं बोलणारी सायली आज खोटं कशी काय बोलली, आणि तो हतबल होतो. तो वाट पाहत असतो ते म्हणजे सायलीला एकांतात गाठण्याची. सायलीच्या मनात नक्की काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय मला पुढचं पाऊल उचलता येणार नाही. पण या सगळ्यामध्ये तो विचार करतो की मी आधी चैतन्यासोबत बोलतो, चैतन्याला या सगळ्यामध्ये काय वाटते याचा विचार करतो, कारण चैतन्यने ऑलरेडी प्रेमामध्ये प्रे पी एच डी केलेली असते, म्हणून तो आता चैतन्याची भेट घेणारच असतो. म्हणजे चैतन्य साक्षीच्या संदर्भात त्याच्याशी भेटायला येणारच असतो. त्यावेळेला चैतन्य आल्यावरती अर्जुन म्हणतो, तुझा प्रॉब्लेम नंतर, आधी माझा प्रॉब्लेम ऐक. मला असं वाटते कोणीतरी हे सगळं कारस्थान केले आणि पूर्णाजीच्या कानापर्यंत पूर्णाजीच्या कानापर्यंत हे गेलेलं आहे की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. चैतन्य म्हणतो, कोणीतरी नाही, माझीच माती खाल्ली गेलेली आहे, मीच माती खाल्लेली गेली आहे. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, कशाबद्दल माती खाल्लीस? चैतन्य सांगतो, मी सांगू का, म्हणजे तुला एक गोष्ट मी न साक्षीला सांगितलं होतं तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल आणि त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, काय तू सांगितलंस, पण मग पूर्णाजीपर्यंत तर साक्षी पोचू शकत नाही, मग प्रियाने हे सगळं सांगितलेलं आहे, प्रिया कशी इथपर्यंत पोचली? म्हणजे प्रिया आणि साक्षी यांचं कनेक्शन आहे. तुला कळतंय का चैतन्य, या सगळ्यामध्ये आपण आता काहीतरी करायला पाहिजे. चैतन्य म्हणतो, अर्जुन मला तर खरंच काही कळत नाहीये की या गोष्टी कशा होत आहेत ते. यावरती आता अर्जुन म्हणतो, पण तुला एक गोष्ट माहिती आहे का, याच्यामध्ये सायलीला याच्यामध्ये सायलीला मात्र आता पूर्णाजीने शपथ घ्यायला सांगितली होती. सायलीने शपथ घेतली आहे की माझं अर्जुन सरांवरती खरं प्रेम आहे माझं अर्जुन सरांशी लग्न खरं आहे. आता याचा अर्थ मी काय समजावा? चैतन्य म्हणतो, काय सायली असं म्हटली? पण सायली तर कधी खोटंच नाही बोलत. म्हणजे तुला लक्षात येतंय का, सायलीने सायलीने तुझ्यावरचं प्रेम कबूल केलंय, तुला समजत नाहीये का? अर्जुन म्हणतो, कसं काय सायली माझ्यावरती कसं काय प्रेम करू शकतात? अरे त्यांचं माझ्यावरती प्रेम नाही आहे हे मला समजलेलं आहे. चैतन्य, काहीतरी गडबड होते. चैतन्य म्हणतो, कसली गडबड, काय गडबड? अर्जुन तू काय बोलतोयस? तू एक काम कर ना, तू सरळ सरळ सायलीला विचारून घे ना. तू सायलीला विचार ना की खरंच तिचं काय मनामध्ये आहे ते. असं म्हणत आता मात्र इकडे लगेचच चैतन्य सायलीला विचारण्यासाठी अर्जुनला सांगतो. मग अर्जुन घरी येतो. अर्जुन सायलीला म्हणतो, चला आज आपल्याला बाहेर जायचं आहे. सायली म्हणते, सर आज काय आहे? यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला म्हटलं ना चला बाहेर तर चला. असं म्हणत अर्जुन सायलीला बाहेर घेऊन येतो आणि आता तो म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे ज्या वेळेला ज्या वेळेला आता तुम्हाला घरी पूर्णाजीने शपथ घ्यायला सांगितली होती त्यावेळेला तुम्ही शपथ तर घेतलीत, पण तुम्ही शपथ अशी घेतलीत की तुमचं माझ्यावरती प्रेम आहे, तुम्ही माझ्यावरती प्रेम करता, आपलं हे लग्न खरं आहे आणि तुम्ही मला माहिती आहे कधीच खोटं बोलत नाही. मग आज तुम्ही खोटी शपथ कशी काय घेतलीत? यावरती सायली म्हणते, सर सर मला नाही माहिती मी कशी शपथ घेतली. अर्जुन म्हणतो, तुम्ही कधी खोटं बोलत नाही, मग ही तुमची शपथ खरी होती? मला माहिती आहे तुम्ही कधीच खोटं बोलत नाही. आता अर्जुन दहा वेळा तेच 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 विचारत असतो. सायली मात्र बिचारी गडबडते आणि आता ती मान बाजूला करते, सर तुम्हाला माहिती आहे ना मी खोटी शपथ घेत नाही, मग तुम्ही समजून जा ना. यावरती अर्जुन म्हणतो, सायली म्हणजे खरंच तू? सायली काहीच उत्तर देत नाही, अर्जुनकडे एकटक पाहत बसते. अर्जुन जे समजायचं ते समजतं. सायलीने सगळ्यांच्या समोर आपलं प्रेम व्यक्त करते. आता माझी वेळ आहे, मला प्रेम व्यक्त करायला पाहिजे. अर्जुनच्या मनामधून आधीपासूनच असतं सायलीबद्दलचं प्रेम, पण आता आता तो सगळ्यांच्या समोर सायलीबद्दलचं प्रेम आपलं कबूल करणार असतो. सगळ्यांच्या समोर सायलीला आपल्या प्रेमाची कबुली देणार असतो आणि ती वेळ येते. फायनली सायलीचे प्रेम कबूल करत अर्जुनने सगळ्यांच्या समोर तिला प्रेमाची आता कबुली दिलेली असते. पहिले सायलीने शपथ घेतलेली असते, मग अर्जुनने प्रियाच्या समोर, हो माझंसुद्धा सायलीवरती प्रेम आहे, मी सुद्धा सायलीवर तितकंच प्रेम करतो, आमचं कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही, हे सात जन्माचं नातं आहे आणि हे नातं असंच टिकून राहणार आहे, असं म्हणत प्रियाला तोंडावरती पाडलेलं असतं. आता मात्र प्रिया तोंडावरती आपटते आणि या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीच्या प्रेमाची जीत होते.